स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून मंदिरातील दानपेटी फोडून चोरी करणारे दोन आरोपी अटक, तीन गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत. अकोला जिल्ह्यातील मंदिरात दानपेटी फोडून चोरी केल्याचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मार्गदर्शक सूचना दिल्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तांत्रिक विश्लेषणावरून व गोपनीय माहितीवरून शिवनी शिवार परिसरातील आरोपी नामे दीपक प्रकाश डोंगरे, वय चोवीस, राहणार आंबेडकर नगर, शिवनी, अकोला यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार नामे नागेश परसराम सावरकर, वय सव्वीस, राहणार आंबेडकर नगर, शिवनी, अकोला याच्यासह पोलीस स्टेशन उरळ येथील अपराध क्रमांक चारशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच अ भारतीय न्याय संहिता, पोलीस स्टेशन बार्शी टाकळी येथील अपराध क्रमांक एकशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय न्याय संहिता, पोलीस स्टेशन पातूर येथील अपराध क्रमांक दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय न्यायसंहिताच्या गुन्ह्यामधील मंदिराची दानपेटी चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याच्याजवळून तिन्ही गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला व नमूद आरोपितांना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन उरळ यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण, स्थानिक गुन्हे शाखा अकोला तसेच स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पोलीस अंमलदार दशरथ बोरकर, गोकुळ चव्हाण, कुशाल नेमाडे, वसीमुद्दीन, स्वप्नील खेडकर, धीरज वानखडे, आकाश मानकर, अभिषेक पाठक, लीलाधर खंडारे, मोहम्मद आमिर, सतीश पवार यांनी पार पाडले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.